shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर मनमाड रोडवरील डौले हॉस्पिटल परिसरात असलेल्या स्टेला कॅफेवर छापा टाकत तोफखाना पोलिसांनी साहित्य जप्त केलंय. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. फरहान सरफराज शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर मनमाड रोडवरील कॅफे चालवण्याचा कोणताही परवाना नसताना छोटे छोटे कंपार्टमेंट तयार करून पडदे लावून मुलामुलींना बसवण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली होती. विशेष म्हणजे कॅफेचं नाव असून कॉफीही उपलब्ध नव्हती. तसेच कोणतेही खाद्यपदार्थ नसल्याने पोलीस कारवाईतून समोर आलाय. राज्य शासनाच्या माध्यमातून माझी वसुंधरा अभियान सुरू आहे. हे अभियान पंचमहाभूतांवर म्हणजेच पृथ्वी, जल, वायू, आकाश, अग्नी यावर आधारित आहे. यावर काम करून पृथ्वीचे तापमान कमी करण्याचे उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने वृक्षारोपण व संवर्धन मोठ्या प्रमाणात करण्यात येईल. वृक्षाची माहिती व फायदे नागरिकांपर्यंत पोहोचवा अशा सूचना आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. शहरातील स्टेशन रोड येथील अमरधामची मोठी दुरावस्था झाली असून नियमित स्वच्छता केली जात नसल्याने या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. अंत्यविधीसाठी आवश्यक असणाऱ्या कोणत्याच सुविधा येथे नाहीत. तसेच सुरक्षा रक्षक नसल्याने येथे भटक्या कुत्र्यांचा मोठा वावर असून तेथे नुकतेच एका मृतदेहाची विटंबना झाल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत शिवराष्ट्र सेनेच्या वतीने महापालिका आयुक्तांना निवेदन देत या विषयाकडे लक्ष वेधलंय. फोनवरून ओळख झाली, ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले, दोघे एकत्र राहू लागले. तरुणीने लग्नासाठी आग्रह धरल्याने दोघांमध्ये वाद होऊन ते वेगळे झाले. दरम्यान वेळोवेळी अत्याचार केल्याप्रकरणी एकावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भूषण प्रकाश केदार असं गुन्हा दाखल झालेल्या इसमाचं नाव आहे. उन्हाची तीव्रता वाढल्याने शहरात पाण्याची मागणी वाढली आहे. त्यामुळे किमान दिवसाआड तरी पाणीपुरवठा करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. महावितरणाकडून मात्र शहर पाणीपुरवठा योजनेवरील पंपिंग स्टेशनला वारंवार वीज पुरवठा खंडित केला जात आहे. मार्च महिन्यात तब्बल अठरा वेळा वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांना वेळेवर पाणी मिळू शकले नाही. याबाबत महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी महावितरणाचे अधीक्षक अभियंता यांना पत्र पाठवून वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याचे पाणी वितरण येणाऱ्या अडचणीत विशद केल्या आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.